भानगड बघा. आणि माझी विनंती आहे पाटोदा तालुक्याला, तुम्ही विहिरीपेक्षा प्रायोरिटी शेततलावाला द्या. जास्तीत जास्त शेततलाव झाले पाहिजे. आपलेच हे रसाळ सभापती बघा तिथं जाऊन किती क्रांती झाली. त्या वैद्यकिनीच्या त्या शेतकऱ्याकडे मी गेलो होतो, दोनच भाऊ आहेत, 16 लाख रुपये कर्जात होते. नंतर त्यांनी ते कर्ज बी फेडलं तांबाट्यातच, आणि जवळजवळ बिचाऱ्यांनी अर्ध्या कोटीचा बांगला सुद्धा बांधलाय त्या पोरांना. मग ते सुधारू शकते तर आपण का नाही? आता सुद्धा टरबूज का काय केलं त्यांनी, जाता येता जरा बघा ना कसं काय चाललंय काय चाललंय. तर शेत तलावाकडं तुम्ही जरा मोर्चा वळवा. तरुण मित्रांना माझी विनंती, पहिले 30 बाय 30 बाय 3चा शेत तलाव करीत होतो आपण, आता 25 बाय 25 बाय 3चा शेत तलाव घेतो. कारण केंद्र सरकारच्या लक्षात आलं की 5 लाखापेक्षा एका लाभार्थ्याला जास्त पैसे चालले, म्हणून त्यांनी ते थांबवलं. आता मी ही मागणी करतोय, पण मी मागणी सभागृहात आत्ताशी केली, याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे जावा लागेल. मला त्याची कल्पना आहे की कायद्यामध्ये याच्यामध्ये बदल करावा लागणार आहे, परंतु जाऊ आम्ही, लढणाऱ्याचं जमत असते, भांडण करत करत जाऊ. चव्हाण साहेब जे मंत्री आहेत त्यांच्यापर्यंत जाऊ आणि शेत तलाव, विहीर, फळबाग, गायगोठा, कोंबड्याचं शेड, शेळ्याचं शेड, ह्या ज्या वैयक्तिक योजना आहेत ह्या वैयक्तिक योजना याचे डायरेक्ट पैसे. मी म्हणतो 5 लाखाच्या ऐवजी 4.5 लाख द्या, 50,000 कमी, पण त्याला ह्या तापातून वगळा बाबा. हे लय जुलूम होतोय, इतका जुलूम बेकार होतोय की बेजार होतोय शेतकरी. कोणाकोणाच्या दाढ्या त्याने हा म्हणजे हे करायच्या, हा त्याला इतकं म्हणजे याचना करावं लागतं. ग्राम रोजगार सेवकाकडे याचना. आता ग्राम रोजगार सेवकावर बरेच निवेदन असे यायला लागले की दुसरा ग्रामसेवक नेमायचा ग्राम रोजगार सेवकाने, का येत आहे, तर त्याचा सुद्धा विचार पहिल्या ग्राम रोजगार सेवकाने करावा. तुम्हाला प्रोटेक्शन आम्ही दिलं होतं, पण त्या प्रोटेक्शनचा गैरफायदा तुम्ही घेऊन गावातले कामं जर नडवीत असताल तर मग आम्हाला प्रोटेक्शनच्या उलटा प्रोटेक्शनसुद्धा GR काढता येतो. म्हणून ग्रामपंचायतीला हा अधिकार देण्याचा जर निर्णय घेतला तर मग पहिले ग्राम रोजगार सेवक सगळे बाजूला जातील, दुसरे नवीन होतील. किंवा मग एका गावाला 2 पार्ट्या आहेत तर मला तर वाटतं 2 पार्ट्याचे 2च ठेवावे.
हा, दोन पार्ट्याचे, एक्स पार्टीला एक आणि वाय पार्टीला एक, आणि चलू द्या मग. आणि घरकुलाच्या बाबतीमध्ये बीडीओ हे घरकुलाचे तुमचे तिथले लोक जे आहेत ते काही लोकांना चिरीमिरी मागण्याचं काम करतायत. तर असलं जे उद्योग चाललेला आहे तो लवकरात लवकर तुम्ही बंद करा. आणि जेवढे प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये पाटोदा तालुक्यात एकही तक्रार आलेली नाही, प्रधानमंत्री आवास योजनेचे जेवढे घरकुलं असतील तेवढेचे तेवढे हे चालू करा. आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आणखी एक दिलासा दिला आहे की 50,000चा त्याच्यात वाढ आम्ही करतो. मग 50,000ची वाढ जर केली तर ती सगळ्याच घरकुलामध्ये वाढ होणार आहे. त्याच्यामुळं आता घरकुल सोपं झालं. आणि गायगोठा सुद्धा बरेचसे लोक काय करते, गायगोठा नाही ते आडोसा करतात मला वाटतं आहे ना, लय जोरात हसले गाड्या, म्हणजे 100% करू द्या, आडोसा करू द्या, पण त्याला गायगोठ्याला मंजुरी देताना व्हिडिओ स्पष्ट सांगा बरं का. हे एक मस्टर आहे ना त्याचं, एका मस्टरमध्येच काम भर, एवढं मस्टर भरण्याची आम्ही जबाबदारी देतो. पुढचं राज्य सरकारचं उर्वरित पैसे कवा येतील ती तपला तू लकला, असं त्याला स्पष्ट सांगून द्या. नाहीतर काय होईल की विनाकारण तो शेतकरी आपल्या अंगावर येईल. मी आजपर्यंत त्याला जे रोखीत होतो ना की गायगोठा थांबवा, त्याचं कारण हे होतं. आणि एका